नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हाळिव घालून डिंकाचे लाडू कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. आता थंडी सुरू झाली आहे आणि कंबरदुखीसाठी किंवा बाळंतीसाठी किंवा आपल्यासारख्या लोकांसाठी सुद्धा हा कंबर कंबरदुखी होऊ नये किंवा गुडघेदुखी होऊ नये, सा सांध्यांच्या दुखण्यासाठी हाळीव पण चांगली असते आणि डिंक पण चांगली असते, चांगला असतोय. त्याच्यासाठी आपण हाळीव घालून आता लाडू करणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. पावशेर खोबरं घेतलेलं आहे मी किसून, तूप घेतलंय हे खोबरं आणि खारीक भाजायला आणि डिंक तळण्यासाठी खारीक घेतले फोडून मी. ही पण पाव किलो आहे, ही पण भाजायची आहे आणि मग मिक्सरला लावायची. एक दोन चमचे हाळीव घेतले, ही अशी असते बघा हाळीव, बारीक असते एकदम, छान होतात लाडूचे. डिंक घेतलाय पन्नास ग्रॅम, खसखस घेतली एक दोन चमचे, वेलची पावडर आणि थोडेसे बदाम, काजू आणि हे अक्रोड आणि हे जायफळ आणि साखर घेतली एवढी, म्हणजे दोन्ही मिळून अर्धा किलो होणार. त्याच्यासाठी तीनशे ग्राम होईल एवढी साखर घ्यायची, जास्त नाही साखर घ्या घालायची कारण खारीक आपली गोडच असते. आता आपण कोरडे जिन्नस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खसखस आणि हाळीव, ह्याच्यात तूप नाही घालायचं. खसखस भाजून घेऊया पहिला. भाजून घ्यायची. मी काढून घेते, कलर बदललाय. आता हाळीव भाजून घ्यायची. हाळीव भाजायची. अशी वाजायला लागली तर तर म्हणजे काढून घ्यायचं. आता ही भाजली आहे. खारीक भाजून घेऊया. थोडीशी मऊ पडली हा हवेमुळं, जरा भाजून मग मिक्सरला लावायची, बारीक करायची पूड.
थोडीशीच भाजणार आहे, फार काय भाजणार नाही मी याला. ह्या लाडवाला काय तूप जास्त लागत नाही, थोड्या तुपातच होते. फक्त डिंक तळायलाच तूप लागतंय, ते पण फार लागत नाही. खारीक भाजून झाले, आता काढून घेऊया. आता खोबरं भाजून घ्यायचं, दोन वेळा भाजते, एकदम काय होणार नाही. खारीक जरा गोड अस गोड असल्यामुळे जरा भाजताना चिकटली. थोडंसं कुरकुरीत करायचं, लालसर कलर येईपर्यंत खोबरं भाजायचं, म्हणजे लाडू छान लागतो चवीला. भाजत या लागले खोबरं, खोबरं भाजले, आता काढून घेऊया. तर हे पण राहिलेलं भाजून घेते खोबरं आणि त्याच्यानंतर आपण डिंक तळून घ्यायचं. तूप टाकले आता दोन चमचे मी, डिंक तळून घेऊया. थोडा थोडाच टाकायचा डिंक, फुलून जास्त होतो. एवढंच तूप लागतं याला. चांगला फुलून द्यायचा आणि मगच काढायचा. काढायची गडबड करायची नाही डिंक, नाही तर मग कचकच लागतो लाडू.
हे खोबऱ्यावरच काढायचं आहे. अशा प्रकारे मी सगळा डिंक तळून घेते आणि मग आपण पुढचे हे बघूया. डिंक तळून झालेला आहे. आता हे काजू आणि बदाम थोडेसे गरम करून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून ह्याच्यात घालायचे. खारीक बारीक बारीक करून घेऊया आणि मग लाडवाचा पाक करूया. ही खारीक अशी बारीक करून घेतली बघा, ओबडधोबडच आहे थोडी, ह्याच्यात घालायची. आणि हे ड्रायफ्रुट्स बारीक केले हे घालायचे ह्याच्यात. आता हा डिंक आपण बारीक करायचा नाही, असंच ठेवायचा. हा एकदम खुसखुशीत बा तळला गेलाय, हे बघा, हे असंच ठेवायचं सगळं. आता आपण पाक करून घेऊया. पाकातले करायचे लाडू आपल्याला. हे मिक्स करून घेते मी. आणि साखर बुडेल एवढंच पाणी घ्यायचं. फार पक्का नाही, फार कच्चा नाही, असा पाक करायचा आपल्याला. हे लाडू गरम गरमच वळावे लागतात. दोन तीन चमच्याच्या वर तूप काय याला लागलेलं नाहीये, तूप जास्त लागत नाही डिंक लाडूला, म्हणजे कुणीही करू शकतं. साखर विरघळायला लागली आहे. एकदम पुढचा पण घ्यायचा नाही पाक आणि एकदम कच्चा पण घ्यायचा नाही.
पाक आपला झालेला आहे बघा. अशी तार यायला पाहिजे, फार पुढे जाऊन द्यायचं नाही. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण ह्याच्यात घालूया आणि हलवायचं. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात आता वेलदोड्याची पूड घालूया आपण. आधी मिक्स करून घेते सगळे. एक चमचाभर थोडंसं जायफळ किसूया. परत एकदा मिक्स करूया आणि लाडू बांधून घ्यायचे. एकसारखं हलवून झाले आता. आता लाडू बांधून घेऊया. हे अशा प्रकारे लाडू झालेत बघा वळून. असा एक वळलाय, आता दुसरे दाखवते तुम्हाला. तुम्हाला केवढा आकार लहान मोठा पाहिजे त्या बेतानं. पाक अजिबात बिघडलेला नाही आहे, अगदी बरोबर झालाय आणि फार गरम पण नाही. डिंकाचा क्रंच मध्ये मध्ये असा येतोय, तो छान लागतो. ह्याच्यात खसखस आणि हाळीव दिसते बघा. मी अशा पद्धतीने सगळे लाडू वळून घेते. हे आपले हाळीव घालून डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. हे बघा, एकदम मऊसूद झालेला आहे. मोडून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही हाळीव घालून डिंकाचे लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.